रुग्णालयाची तोडफोड करणं महिला कार्यकर्त्यांना भोवलं, भाजपाच्या महिला कार्यकर्त्यांविरोधात नोंदले गुन्हे. चित्रा वाघांकडून भाजपाच्या रणरागिणींचं कौतुक, डॉक्टर घैसासला धडा शिकवल्यानं दिली शाबासकी. मंगेशकर रुग्णालयाची चौकशी संपली, राज्य सरकारला गोपनीय अहवाल पाठवला, उद्या आरोग्य विभागाकडून स्पष्टीकरण येण्याची शक्यता. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी समिती गठीत, पैशांचा विचार न करता रुग्णाला ॲडमिट करणं गरजेचं होतं, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडून प्रकरणाची गंभीर दखल. महापुरुषांबाबत अवमानकारक वक्तव्याविरोधात कायदा हवाच, या कायद्याची घोषणा 12 एप्रिलला झाली तर आनंदच होईल, खासदार छत्रपती उदयनराजे यांची प्रतिक्रिया. प्रत्यक्षात शेतावर जाऊन शेतकऱ्यांना आधार देणं आमचं कर्तव्य, अवकाळीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कृषी मंत्री भेटले. प्रशांत कोरडकरचा कोठडीतला मुक्काम पुन्हा वाढला, कोरडकरच्या जामीन अर्जावर 7 एप्रिलला सुनावणी. गोदावरी नदीला जलपर्णीचा विळखा, मोठ्या प्रमाणात डासांची उत्पत्ती, ग्रामस्थांना रात्रीच्या वेळेस घराबाहेर पडणं अशक्य.